लोकप्रिय नगराध्यक्ष तथा माजी सभापती ज्ञानदेव पवार यांचे जनसेवा कामगिरी कौतुकास्पद असल्याचे मत खांदाड येथील एकता मित्र मंडळ अल्प हॉस्पिटल परिसरचे अध्यक्ष सेवानिवृत्त निरणे गुरुजी यांनी आयोजित त्रैमासिक सभा दरम्यान व्यक्त केले. यावेळी विद्यमान नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, माजी सदस्य रणधीर कनोजे, एकता मित्र मंडळ पदाधिकारी तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी माजी सैनिक हरिचंद्र शिंदे यांच्या निवासस्थानी संपन्न झाली. परिसरातील विषय जसे अंतर्गत रस्त्याचे नव्याने झालेले सिमेंट कॉन्क्रीटचे काम, बंद पडलेल्या अनेक प्रकाश पथदिव्यांचे दुरुस्ती होऊन कार्यान्वित होणे, नालासफाई, श्री धुमाल यांच्या निवासस्थानी जवळ नव्याने उभे केलेले लाईट पोलावर पथदिवे बसविणे, तसेच डोंगरे यांच्या भागातून श्री धुमाल यांच्या निवासस्थानी भागातील गेलेला रस्ता येथे पावसाचे पाणी 1.5-2 फूट साचून राहते, तर तो रस्ता नगरपंचायत मार्फत दुरुस्ती आणि उंची वाढविण्याकरिता मागणी करणे, तसेच एकता मित्र मंडळाचे नाम फलक लावण्याकरिता नगरपंचायतकडे अर्ज करण्याचे विषय, तसेच एसटी डेपोचे आगार प्रमुख यांना येथील एक एसटी स्टँड थांब मिळावे म्हणून नगरपंचायत मार्फत निवेदन देण्याचे, तसेच त्रैमासिक वर्गणी शिवाय हीच कार्यकारिणी पुढील वर्षापर्यंत वाढ देण्यात आली, अशा अनेक विषय चर्चेला येऊन अंतिप्रतिष्ठित नागरिक श्री वालेराव यांच्या निवासस्थानापासून ते डोंगरे यांच्या घरापर्यंत नुकताच नव्याने नगरपंचायत मार्फत उंची वाढवून बांधलेले सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम पूर्ण करून दिल्याबद्दल याच वार्डातील नगरसेवक तथा लोकप्रिय माणगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष माजी रायगड जिल्हा परिषदेचे सभापती ज्ञानदेव पवार यांच्या विकास कामांचा गौरव व आभार व्यक्त करण्याकरिता सभेदरम्यान पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरविण्यात आले. तसेच नुकतीच ग्रॅज्युएशन पूर्ण करून उत्तीर्ण झालेल्या कुमारी श्रुतिका अजित ज्योती पवार हिला ज्ञानदेव पवार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. निरणे गुरुजी आपल्या भाषणातून म्हणाले की ज्ञानदेव पवार यांच्या जनसेवे कामगिरी बाबतीत ते रायगड जिल्हा परिषदेचे शिक्षण, आरोग्य तसेच क्रीडा विभागाचे सभापती असताना माणगाव शहरात जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा तसेच आरोग्य शिबिर भरवून त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेत. तसेच कार्यक्रम झाल्यानंतर सर्व स्टाफ आणि कामगार यांना एकत्र बोलावून त्यांचे आभारही केले. त्यामुळे आम्ही भारावून गेलो. जनतेसाठी राबविलेली जनसेवा उपक्रम कौतुकास्पद असल्याचेही उदाहरण दिले. एकता मित्र मंडळ यांच्या अनेक दिवसापासून असलेली मागणी पूर्ण करून दिल्याची जनसेवा कामगिरीचीही प्रशंसा केली. देगावचे सरपंच नितीन वाघमारे यांनी आभार प्रदर्शन करून पुढील सभा श्री शिगवण यांच्या निवासस्थानी होतील असे निर्णय सांगून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.